सकाळी शाळेत जाणाऱ्या आणि उशिरा घरी येणाऱ्या मुलांसाठी नाश्त्यासाठी काय काय पदार्थ बनवावेत हा खूप मोठा प्रश्न आपल्या लेडीजसमोर असतो. आणि चपाती भाजी तर टिफिनमध्ये आपण नेहमीच मुलांना देतो, पण प्रत्येक वेळेस काहीतरी नवीन खायला हे मुलांना आवडतं. अशा वेळेस मुलांना काय बरं द्यावं हेच आपल्याला समजत नाही. मग त्यामुळं अशा वेळेस आपण झटपट बनवू शकू अशा काही रेसिपी आपण या वीकमध्ये पाहणार आहोत. त्यातली पहिली रेसिपी म्हणजे टूटी फ्रुटीचा rava cake. आता rava cake कधी कधी खूपच ड्राय बनतो, तर कधी साखर कमी पडते, कधी कढईमध्ये जर तुम्ही केक बेक करत असाल तर तो जळतो किंवा केक टिनला चिकटतो. अशा जर समस्या माझ्यासारख्या तुम्हाला देखील जाणवत असतील तर आजची रेसिपी ही खास करून तुमच्यासाठी आहे. कारण अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये ज्याप्रमाणे इथे मी मेजरमेंट सांगितलेलं आहे त्याप्रमाणे जर तुम्ही टूटी फ्रुटीचा केक rava cake बनवलात तर तुमचा केक हा कधीच चुकणार नाही. नमस्कार, मी रीना आणि reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. कोणताही केक बनवायचा म्हटलं की त्यासाठी आवश्यक असणाऱ्या तीन गोष्टी आहेत. त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे केक बनवण्यासाठी लागणारं साहित्याचं जे मोजमाप आहे ते, दुसरं केक बनवण्यासाठी लागणारा वेळ आणि तिसरं स्पेशल डिश बनवण्यासाठी आपण काढलेला स्पेशल वेळ. या तिन्ही गोष्टींची सांगड जेव्हा तुम्ही घालू शकाल तेव्हा तुमचा कोणताच पदार्थ हा कधीच चुकणार नाही असं मला वाटतं. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. रवा केकचं बॅटर तयार करण्यासाठी या ठिकाणी मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे. त्यात अर्धा कप तेल, अर्धा कप दही आणि 1 कप पिठी साखर घालून हे सगळं मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच मिश्रणामध्ये 1 कप नॉर्मल टेम्परेचरचे किंवा कोमट दूध आपल्याला घालायचं आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचे आहे. या मिश्रणामध्येच 2 वाटी बारीक रवा आपण घालून घेणार आहोत. जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे सगळे जिन्नस जे आहेत हे 2 मिनिटांपर्यंत आपण छान फेटून घेणार आहोत आणि त्यानंतर हे जे बॅटर आहे 15 मिनिटांसाठी आपण फुगण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. या 15 मिनिटांमध्ये केक बनवण्यासाठी लागणारी जी बाकीची तयारी आहे तो आपण करणार आहोत. तर या ठिकाणी मी आता केक टीन घेतलेला आहे. 1 टीस्पून तेल आपण या केक टीनला व्यवस्थित लावून घेणार आहोत आणि केक बनवण्यासाठी आज मी हा जो आपला बटर पेपर आहे त्याचा देखील वापर करणार आहे. तर या केक टीनला तेल लावून झाल्यानंतर तळाशी असा आपण बटर पेपर ठेवून घेऊयात आणि आपलं जे बॅटर केकचं तयार होणार आहे त्याच्याकडे जाऊयात, कारण आता 15 मिनटंही होत आलेली आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे आपलं केकचं जे बॅटर आहे हे तयार झालेलं आहे. थोडंसं घट्टसर असं हे मिश्रण झालं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आता आणखीन थोडं दूध ॲड करायचं आहे आणि बाकीचे देखील जिन्नस ॲड करायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता 1 टीस्पून मी बेकिंग पावडर घेतलेली आहे, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि या रव्या केकमध्ये आपण 1/4 कप टूटी फ्रुटी देखील ॲड करणार आहोत, कारण टूटी फ्रुटी ही मुलांना खूप आवडते. त्याच्यामध्ये खूप सारे रंग असतात आणि आपला rava cake हा व्हाईट असतो, त्याच्यामुळे खूप अप्रतिम असं कलर कॉम्बिनेशन होतं त्याचं. आणि rava cake खाता खाता आपल्या दाताखाली जेव्हा एखादी टूटी फ्रुटी येते तेव्हा त्याची चव देखील अप्रतिम अशी असते. यामध्येच 1-2 ड्रॉप मी व्हॅनिला एसेन्सचे देखील घातलेले आहेत आणि 2 ते 3 टेबलस्पून दूध आपण याच्यामध्ये ॲड करतोय आणि हे सगळं मिश्रण आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून याच्यामध्ये जो आपण बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातलेली आहे त्याच्यामुळे हे जे मिश्रण आहे हे व्यवस्थित फुलून आपला छान असा rava cake तयार होईल. तर अशा रीतीने आपलं रवा केकचं बॅटर तयार झालं आहे. मध्ये हे मिश्रण मी काढून घेते. काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने केक टीन जो आहे आपण टॅप करून घेणार आहोत, जेणेकरून याच्यामध्ये जे काही एअर बबल्स असतील ते निघून जातील आणि आपला केक हा छान स्पॉन्जी असा तयार होईल. वरून देखील गार्निशिंगसाठी, सजावटीसाठी मी टूटी फ्रुटी ॲड करते आहे, कारण टूटी फ्रुटीचा rava cake ही रेसिपी आज आपण पाहत आहोत, त्यासाठी या रेसिपीमध्ये मी जास्तीत जास्त टूटी फ्रुटीचा वापर हा केलेला आहे. केक बेक करण्याची तयारी आपण करूयात. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. गॅस मंद आचेवरच आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये छोटंसं स्टँड ठेवून त्याच्यावरती मी हा रवा केकचा जो आपला टीन आहे तो ठेवून घेतलेला आहे. आणि पद्धतीने आपल्याला ही कढई झाकून घ्यायची आहे. केक व्यवस्थित बेक होण्यासाठी 60 मिनिटांचा अवधी हा लागतोच, कारण इथे केक हा आपण मंद आचेवरतीच बेक करतो आहोत. केक बनवताना बेक करण्याचा टाईम जो आहे तो प्रत्येक व्हिडिओमध्ये हा वेगवेगळा सांगितला जातो, त्यामुळे बऱ्याचदा कन्फ्युजन होतं की नेमका केक किती मिनटं बेक करायचा आहे. तर आता मी ज्या पद्धतीचे मेजरमेंट घेतलेले होते त्याच्या प्रमाणानुसार मला हा केक बेक होण्यासाठी बरोबर 1 तास हा लागलेला आहे. आणि एकदम थंड झाल्यानंतर हा जो rava cake आहे तो मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे आणि किती अलगदरित्या हा केक निघून आलेला आहे ते तुम्ही बघू शकता. केक खालच्या बाजूने देखील जास्त जळालेला नाही आणि अशा पद्धतीने टूटी फ्रुटीचा rava cake हा आपला इथे तयार झालेला आहे.
आणि तुम्हाला इथे दिसत असेल की हा केक देखील खूपच छान असा स्पॉन्जी झालेला आहे. तर अशा पद्धतीने माझी आजची रवा केकची जी रेसिपी आहे ती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.